तर Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे बटाट्याची कापं. ते कशा पद्धतीनं करायचं हे आज, आज आपण बघणार आहोत. तर तुम्हीही करत असालच, पण थोडी माझी पद्धत तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही पण घरात जर पटकन काय काय वेळेस काय होतं की उपीट पोहे खाऊन खूप कंटाळा आलेला असतो आणि मग अशा वेळेस काहीतरी आपल्याला चटपटीत हवं असतं. तर तुम्ही सुद्धा अगदी पटकन एक दहा मिनिटात होणारा हा नाश्ता आहे, त्याच्यापेक्षा सुद्धा कमी वेळेमध्ये, तर ह्याची काप काप करून कशा पद्धतीने हा नाश्ता तयार करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला करूया सुरुवात. तर हे बघा, हे बटाटे जे आहेत ना, हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता हे वरचं साल काढून घेणार आहे आणि ह्याचे छानसे असे कट करून घेणार आहे पातळ पातळ. तर आपण ह्याचे साल काढून घेऊया. तर आता आपण काय करूया, साल काढून घेतलेला आहे. आता छोटे छोटे असे पातळ व्यवस्थित एकसारखे आपण काप करून घेऊयात, जेणेकरून ते लवकर वाफलतील. जाड जर तुम्ही केलं तर लवकर वाफलणार नाही, त्यामुळे शक्यतो असे पातळ पातळ करून घ्या. तर बघू शकता कसे असे छान पातळ झाले. जर अगदी तुम्हाला सुरीनं जमत नसेल तर तुम्ही विळीनं पण केलं तर चालेल. तर हा बघू शकता अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे. तर तुम्ही जेवढं करणार आहात, समजा चार किंवा पाच बटाट्यांचं करणार असेल तर जास्त घ्या. आता मी एक तीन बटाट्यांचं करणार आहे, त्यासाठी एवढा रवा घेतलेला आहे. आता हा रवा आहे ना थोडासा आपण भाजून घेऊयात, म्हणजे थोडासा लालसर कलरवरती, तर असा छानसा भाजून घेऊयात. तर बघू शकता थोडासा भाजून घेतलेला आहे, जास्त पण लालसर नाही केलेला आहे, फक्त जेणेकरून तो थोडा गरम झाला पाहिजे अशा पद्धतीने मी गरम करून घेतलेला आहे. बराच वेळा काय होतं, रोज तोच तोच नाश्ता करून मुलांना पण कंटाळा येतो, मग त्यांनाही जरासा थोडा बदल पाहिजे होता आणि काहीतरी चटपटीत पाहिजे होतं, जेणेकरून ते फास्ट पण झालं पाहिजे. त्यासाठी मी म्हटलं चला आता पाच आणि दहा पाच सहा मिनिटात होणारा हा अगदी कमी वेळेमध्ये होणारा हा नाश्ता आहे, त्यासाठी हा रवा मी भाजून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये काय काय घालायचं ते आता आपण बघूया. ह्यात आता आपण घालणार आहोत थोडंसं मीठ, म्हणजे जेवढं आपण क्वांटिटी घेतलेलं आहे त्यानुसार मीठ तुम्ही घालू शकता. तर ह्यात घालायचं आहे आपल्याला थोडंसं तिखट, तिखट पण चवीनुसार, जर लहान मुलं असेल तर कमी घाला आणि मोठी असतील तर त्यांना आवडीनुसार जास्त क-, कमी तुम्ही करू शकता. ह्यात हवं तर हिंग किंवा थोडासा ओवा पण मिक्स केला तरी चाल चालू शकतोय, पण मी आता तिखट आणि मीठच घातलेलं आहे.
तर बघू शकता आता जे हे आहे ना, म्हणजे आपलं मिश्रण तयार केलेलं आहे ना, ते बटाटे ह्यामध्ये असं व्यवस्थित असं हे करून घ्या, म्हणजे पूर्ण बटाटा खालीवर आणि पूर्ण रवा लागला पाहिजे त्याला व्यवस्थित. आणि हे एक एक करून तुम्ही इथं तव्यावरती असं ते वाफलून घ्यायचंय, म्हणजे तळ-, तळून नाही घ्यायचंय. खूप छान हा नाश्ता लागतो आणि खूप असा टेस्टी आणि वेगळा असा लागतो आणि जास्त ऑइली पण नाहीये, जेणेकरून बाबा आता जास्त तेलकट वगैरे खाल्लं तर त्रास होतो पित्ताचा वगैरे, पण तसं पण काही होत नाही ह्यामुळं. तर आपण आता एक एक करून सगळे तव्यामध्ये ठेवत आहोत. आता आपण ना थोडंसं तेल एक चमचाभर ते सुद्धा वाफलण्यासाठी व्यवस्थित असं पूर्ण मध्ये मध्ये असं घालून घ्या आणि ह्याच्यावरती छान असं झाकण ठेवून द्या, म्हणजे जेणेकरून ते वाफेवर छान शिजलं पाहिजे, वाफललं पाहिजे. तर बघू शकता हा पाच मिनिटात आपला नाश्ता तयार झालेला आहे. फक्त वाफलायला पाच मिनिटं लागलेली आहेत. तर दोन्ही साईडनं तुम्ही वाफलून घ्या, हवं तर ह्याच्यापेक्षा खरपूस पण करू शकता, पण हे अगदी छान वाफललेलं आहे. बघू शकता तुम्ही, मऊ असं सुंदर झालेलं आहे हे. तर अशा पद्धतीनं, आणि हे तुम्ही सॉसवर किंवा खोबऱ्याची चटणी वगैरे असली तर त्याच्या बरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अगदी झटपट खूप कमी वेळेमध्ये आणि ऑइल नसलेला हा नाश्ता तुम्ही अगदी सकाळच्या वेळेस बनवू शकता आणि मुलांना पटकन देऊ शकता. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.